नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. बघू शकता ही व्हिजा कडकडत आहे, त्याच्यामुळे आपला फोन तर फ्लाईट मोडवर आहे. आणि एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय की शेळीपालन सुरू करताना सगळ्यात मोठी घोडचूक म्हणू शकता तुम्ही याला काय होते. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या मते कोणताही व्यवसाय करायच्या अगोदर तुम्हाला त्या व्यवसायाचं थोडंफार का होईना नॉलेज असायला गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर व्यवसायातून तुमचं घर किंवा रोजीरोटी चालवणार असाल आणि मग त्याच्यामध्ये तुमची कमावलेली दोन पाच वर्षाची काय जी तुम्ही मानधन कमावलेलं असेल, तुमची काय जी कुंजी पुंजी असेल ती तुम्ही त्या व्यवसायात टाकणार असाल तर माझ्या मते तुम्ही त्या व्यवसायाचा अगोदर अभ्यास केलेला कधीही चांगला. आता आपण विषय घेतोय शेळीपालनाचा. तर शेळीपालनात बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्यापैकी बरेचसे जे लोक आहेत, तरुण वर्ग आहे, तो तरुण वर्ग म्हटल्यापेक्षा जो शेतकरी वर्ग आहे तो अशिक्षित होता पहिले. पण आता आता जे आपले सगळे जोडीदार वर्ग निवडताय किंवा मग या व्यवसायात येत आहे, हे सर्व माझ्या मते तरी नव्वद टक्के तरी शिकलेले सवरलेले असतात. कमीत कमी यांची बारावी तरी झालेली असते किंवा वाचता लिहिता येतं. आणि अजूनही बरेचसे शेतकरी असे आहे की ज्यांना वाचता लिहिता वाचता लिहिता येत नाही, तर त्यांनी काय करायला पाहिजे? चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही व्यवसाय चालू करताय तर माझ्या मते ज्याला वाचता लिहिता येत नाही ना त्यांना कमीत कमी एखाद्या कोणाचं तरी मार्गदर्शनाखाली काम करत राहावं. एखादे चांगले डॉक्टर म्हणा किंवा मग आपल्या आजूबाजूचे जे सुशिक्षित शेळीपालक आहेत त्यांना जाऊन भेटणं खूप गरजेचं आहे. नाही तर तुम्ही आशाला जाऊन भेटशान, त्याला तुम्ही असं म्हणू शकता त्याचं त्यालाच जमाना आणि तुम्ही त्याच्या जाऊन बोकंडी बसल्यासारखी गमत नका करू फक्त. म्हणजे काय, घरचं झालं थोडं व्यायानं धाडलं घोडं, त्याला त्याचंच उजराना किंवा त्याचेच पिल्लं बारा महिने सांभाळतो तरी पाच हजाराला विकत नाही. अरे बाबा. आणि तुम्ही त्याच्याकडं जाताय आणि त्याला विचारताय की बाबा मला शेळीपालनातलं नॉलेज दे, तर असं होणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मग तुम्ही काय करायला पाहिजे मी ती तुम्हाला सांगणार आहे आता. सर्वप्रथम चला, प्रशिक्षण घेतेवेळी एक गोष्ट नीट लक्षात ठेवा की एखाद्या चांगल्या आपल्या शिक्षकाला घेऊन चला, म्हणजे एखादा गुरु बनवा. मग तो तुमचा यूट्यूबवाला असेल किंवा मग कुणीतरी जोडीदार असेल, बंधू असेल, कोणीही असू शकतो. तर त्याला एकदा हाताखाली घ्या किंवा हातावर घ्या किंवा मग कुठंतरी घ्या आणि तुमच्या धंद्याला सुरुवात करा.
दुसरी गोष्ट, जनावरं घेण्यापूर्वी थोडंसं नॉलेज घेऊन टाका, म्हणजे त्याला खायला काय लागणार आहे. किंवा मग तुम्ही आता समजा गावरान शेळ्या घेताय तर आजूबाजूच्या गावरान शेळ्या काय खातात, लोक कसे सांभाळतात, त्यांना खुराक काय देतात हे बघा. तिसरी सगळ्यात मोठी चूक ती मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे शेळ्यांना राहण्यासाठी खूप मोठा निवारा करून ठेवणे. म्हणजे काय हो, विषय असा होतो, लोक शेळ्या तर अशा पार मऱ्या झऱ्या आणतात पण पन्नास पन्नास लाखाचे गोटे बांधून ठेवतात. किंवा मग आता मी एक व्हिडिओ बघितला होता मागं, कोंबडी पालनाचा होता कदाचित तो, बाबांना नुसतं अठरा लाखाचं कंपाऊंड आणि गोठाच बांधून ठेवला त्या कोंबड्यांसाठी, खुराडच केलं. आणि आता इथून पुढं कोंबडी पालनाची सुरुवात, म्हणजे अजून शंभर पन्नास कोंबड्याचा अनुभव चांगला घेतला नाही किंवा काय नाही, तर अशा गोष्टी चुकीच्या होऊ नये. किंवा मग बरेचसे लोक असे आहेत की ज्यांना नॉलेज काहीच नाही आहे आणि डायरेक्ट पन्नास साठ लाखाचं ऑलरेडी शेड बांधताय, दहा लाखाचं म्हणा, पाच लाखाचं जरी शेड बांधत असले तुम्हाला नॉलेज असल्याशिवाय रिकामं काम करू नका असं मला म्हणायचं आहे. म्हणजे काय, चाळीस पन्नास हजार रुपयात बरं का, चाळीस पन्नास हजार रुपयात शेड मस्तपैकी बांबू पोल्ट्री वगैरे टाकून, सॉरी पोल्ट्री म्हणतोय मी, चाळीस पन्नास हजार रुपयात तुम्ही बांबूच्या आडुळे, सिमेंटचे पोल याच्यापासून तुम्ही चांगलं सारं शेड करू शकता. त्याच्यामुळं खूप जास्त खर्च करायची गरज नाही आहे. ही मेन गोष्ट लक्षात ठेवा की जो तुम्ही शेड बनवताय तो शेड खूप जास्त खर्च करून बनवू नका, एक नॉर्मल साधा शेड बनवा, जेणेकरून तुम्हाला लॉस बी झाल्यानंतर किंवा मग शेळीपालन बंद करायची वेळ बी आली, माझं तर तेच म्हणणं राहतं, शेळीपालन बंद पडायची वेळ बी आली तर नुकसान नको व्हायला, नाही तर मग तुमची ती जमीन जी तुम्ही शेड कमीत कमी बांधताय ती बंजर नको पडायला किंवा खराब नको व्हायला. या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि थोडंसं व्यवस्थित करा. त्याच्यानंतर बंदिस्त करत असेल पहिले जनावरांना चारा नियोजन व्यवस्थित करा. आमचं फिरस्ती आहे त्याच्यामुळं आम्हाला एखाद्या दिवशी जरी आपड थप्पड झाली तरी आम्ही घरी भूस वगैरे स्टोअर करून ठेवतो, मुरघास ठेवतो. तसं तुम्ही बंदिस्त करून सुद्धा तुमच्याकडे चारा उपलब्ध नसतो, मग शेळ्या आणल्यानंतर तिथून पुढं तुम्ही तयारीला लागतात, तिथं कुठंतरी खूप मोठी घोडचूक होते. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. तर या गोष्टी समजून घेत चला की तुम्हाला जे शेळीपालन करायचं आहे किंवा मेंढीपालन म्हणा, ते करत असताना तुम्ही कुठंतरी असं नियोजन करायला हवं जिथं तुम्हाला वाटलं पाहिजे की बाबा नको, आपल्याला काहीतरी करायचं आहे हो आणि पुढं जाऊन ते बंद पडणार आहे असं काही व्हायला नको, त्याच्यासाठी सुरुवातच व्यवस्थित झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर सुरुवातीला खूप जास्त खर्च गोठ्यावर करू नका. गोठ्यावर खूप जास्त खर्च केला तर तुमचा कार्यक्रम वाजणार, बोऱ्या वाजणार. तुम्ही असं म्हणू शकता की जर चांगली सुरुवात करायची असेल तर चांगलं ज्ञान घेऊनच सुरुवात केलेली कधीही चांगली. तुम्हाला त्याच्यातून लाखो कमवायचे आहेत <coughs> तर त्याच्यामध्ये आधी थोडेफार इन्व्हेस्ट करा. म्हणजे काय, थोडंसं ज्ञान घ्या, दहा शेडला जाऊन भेट द्या आणि प्रॉपरली जो माहिती देईन त्याला विचारा की बाबा कसं करायला पाहिजे. जर नाहीच भेटली कुठं माहिती तर यूट्यूब फुकट आहे मित्रांनो, बरेच चॅनल आहे, सगळ्यांचे चॅनल पहा, ह्यो कसा करतो, त्यो कसा करतो, त्यो कसा करतो, आणि त्याच्यातला रिअल माणूस धुंडा. धुंडा म्हणजे शोधा. रिअल माणूस म्हणजे काय, जो खरं सत्य सांगतो तो शोधा. किंवा मग कोणी असा आहे का जो की स्वतःची मार्केटिंग करण्यासाठी त्याचा चॅनलचा वापर करतोय, किंवा मग काहीतरी त्याच्यामध्ये फ्रॉड दिसून येतोय का, हे अशी लोकं सापडणं बी खूप गरजेचे असतात. त्याच्यामुळं काय म्हणतात ना त्याला, फ्रॉड लोकांपासून सावधान. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, फ्रॉड एखादा चांगला माणूस भेटल्यानंतर त्याला डोळे झाकून फॉलो करण्यापेक्षा तो खरं किती बोलतो याच्यावर लक्ष द्या. दुसरी गोष्ट, त्याच्यातून तुम्ही अनुभव घेत चाला. नाही तर मग जसं की आजकाल विद्यार्थी चिटिंग करून पेपर लिहितात आणि पेपरमध्ये काय लिहिलं हे बी त्याच्या ध्यानात राहत नाही पेपर झाल्यावर. असं तुम्ही करू नका. म्हणजे काय, एक दिवसची ट्रेनिंग फक्त नावापुरती घ्यायची आणि सर्टिफिकेट मिळवायचं. सर्टिफिकेट कशासाठी मिळवायचं, तर त्याच्यातून काहीतरी लोन होईल, फाईल होईल, मग ते कुठंतरी कामं येईल, याच्यासाठी जर तुम्ही करत असेल तर अजिबात करू नका मित्रांनो. ट्रेनिंग ट्रेनिंग घ्या तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी, त्याच्या ट्रेनिंग घ्या तुम्ही त्याच्यातून काहीतरी ज्ञान मिळवण्यासाठी. उगाच काहीतरी करायचं आणि मग उद्याच्याला दहा पाच लाखाला लॉस जायचं, तो धंदा खोटा मित्रांनो. तर ही गोष्ट कधीही तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेळीपालन कुठं चुकतं नीट लक्ष देऊन ऐका बरं का. आता शेळीपालन चुकतं मित्रांनो तुमचं जनावरं खरेदी करण्यामध्ये. म्हणजे काय, काहीही घेऊन चालतात, जनावराचं नॉलेज नसतं, अनुभवी माणसांवर विश्वास नसतो, आणि मग स्वतः जायचं आणि तिथून मग जनावरं आणायचे आणि मग ते जनावर फेल निघतात, मग त्याच्यातून तोटा होतो, मग असं पावसात भिजतात, मग ते जनावरं मरतात, त्याच्यातून उत्पन्न कमी येतं आणि मग बऱ्याचशा गोष्टी होतात. तर मग जनावरं निवडायच्या वेळेला जनावरं थोडेसे मनापासून आणि बघून घ्या. आता बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो ज्या की या शेळीपालनात सांगण्यासारख्या आहे, पण सुरुवात कुठं चुकते तर यशोगाथा पाहून शेळीपालन. हे बघा, यशोगाथा पाहिल्या नाही तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की शेळीपालनासारखा कोणता तरी व्यवसाय आहे. तर यशोगाथा तर महत्त्वाच्या असतात बघा, तुम्हाला कळन, त्याच्यातून दोन शब्द शिकायला मिळतात की बाबा नाही असा असा एखादा तरी व्यवसाय राहतो की ज्याच्यातून माणूस कमवू शकतो. तर आपण असं म्हणू शकत नाही की यशोगाथा चुकीच्या असतात, परंतु काही काही यशोगाथांमध्ये आपल्या माइंडला हुलकावणी दिली जाते आणि त्याच यशोगाथा लोक जास्त पाहतात. जी रिअल यशोगाथा आहे तिला व्ह्यूज असतात अगदी हजार, दोन हजार, पाच हजार, आणि जी यशोगाथा एकदम फ्रॉड आहे किंवा मग तुम्ही तिला असं म्हणू शकता तिच्यात काहीतरी मार्केटिंगचा प्रयत्न केला आहे, ती यशोगाथा पाहायला लोकांना आवडते आणि मग तिथूनच कुठंतरी त्यांच्या धंद्याला उतरती कळा लागते असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ट्रेनिंग घेताय त्याच्यामध्ये तर तुम्हाला मेडिसिन एवढं लक्षात येत नाही बघा. तर मेडिसिनसाठी एखादे चांगले डॉक्टर, आजूबाजूच्या दहा डॉक्टरांचा नंबर तुमच्याकडे ठेवा. त्यांना काय होईल, जनावर बिमार पडल्यानंतर ह्यो नाही तर तो, तो नाही तर तो, कोणीतरी कामाला आला पाहिजे, नाही तर मग उपयोग नाही होत त्याचा. एवढे पैसे खर्च करून काही उपयोग नाही. आणि जर कोणीच येत नसलं तर कमीत कमी एखादा अनुभवी शेळीपालक, अनुभवी शेळीपालकाला कॉल करायला डगू नका, मॅसेज करायला डगू नका. आणि मला तर कधीच घाबरू नका. मला जर तुम्ही समजा मॅसेज करायचा प्रयत्न करत असाल तर मी रिप्लाय शंभर टक्के देतो. जर कोणाचं मेडिसिनचं काम असेल, हा कोणी पानसटपणा करायसाठी मॅसेज करणार असेल तर मी शंभर टक्के ओळखून त्याचा फोन तिथंच कट करून टाकतो. परंतु ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी शंभर टक्के व्हिडिओ बघणे, त्याच्यानंतर क्वालिटी कंटेंट पाहणे आणि त्यांचा स्वतःचा वेळ देणे. आता मला माहिती आहे याच्यातले दोन पाचच लोक असे असेल की जे खरंच करायचं आहे आणि तेच शेवटपर्यंत पोचले, आणि बाकीचे जे असे असतात ते असतात बघा दोन मिनटं जिथं जिथं भारी भारी वाटतंय, डोपामिन रिलीज होतंय ते पाहत राहायचं, आणि जिथं बोर व्हायला लागलं तिथं व्हिडिओ सोडून द्यायचा. त्याच्यामुळं त्यांचं मी लक्ष देत नाही. पण ज्याला खरंच शेळीपालन करायचं आहे त्यांनी माझ्या या गोष्टीकडं लक्ष ठेवा आणि शेळीपालनाला सुरुवात करा. दुसरी गोष्ट मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, शेड खूप जास्त महागाचा बांधू नका. जनावरं चांगल्या क्वालिटीची घ्या, मेडिसिन शिकून घ्या, निरोगी जनावरं खरेदी करण्याचा प्रयत्न करा, निवारा करा, निवारा व्यवस्थित करा, पण खूप जास्त महागडा करू नका. त्याच्यानंतर जनावरं खरेदी करत असताना चांगल्या अनुभवी माणसाला सोबत घेऊन जा. दुसरी गोष्ट म्हणजे चारा नियोजन अगोदर तयार करा आणि मगच शेळीपालनाला सुरुवात करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, love you all. आता माझा व्हिडिओ तो सध्या फोन मोबाईल सध्या फ्लाईट मोडवर आहे, पण हा व्हिडिओ नक्कीच आता मी प्रयत्न करेल. आज दिवसभर असाच पाऊस चालू आहे, विजा चालू आहे, त्याच्यामुळं आज एखाद्या वेळेस व्हिडिओ येणार नाही. ज्यावेळेला थोडाफार चान्स मिळेल त्यावेळेला मी व्हिडिओ टाकून देईल. धन्यवाद, bye bye, love you all. चौदा जून दोन हजार पंचवीस.